मित्रांनो नमस्कार. आज आपण त्यागमूर्ती रमाई यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी खंबीर साथ होती. गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी खंबीर साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमाई वात होती, आणि त्या दिव्याची रमाई वात होती. अध्यक्ष महोदय, सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान मान्यवर, उपस्थित ग्रामस्थ, पालक आणि माझ्या बालमित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षमय यशस्वी जीवनाचा आधार त्यांच्या सहचारिणी माता रमाई यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी वन्नदगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी तर वडिलांचे नाव भिकू असे होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह भीमरावांशी झाला. संघर्ष आणि कष्ट जणू काही त्यांच्या पाचवीलाच पुजले होते. खरं तर रमाईच्या संघर्षातूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाची बाग फुलली होती. धारवाडच्या उपाशी विद्यार्थ्यांच्या जेवणाची सोय करण्यासाठी स्वतःच्या सोन्याच्या बांगड्या गहाण ठेवणारी रमाबाई सर्वांची रमाई झाली. कष्ट, त्याग, संघर्ष, मातृत्व आणि प्रेम अशा सर्व गुणांचा संगम असणाऱ्या रमाबाईंवर बाबासाहेबांचे निस्सीम प्रेम व विश्वास होता. आयुष्यभर काबाड कष्ट करणाऱ्या रमाईंचे शरीर थकले होते. अशातच बळावलेल्या आजारामुळे दिनांक सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यावेळी बाबासाहेब रामू रामू असा हंबरडा फोडत धाय मोकलून रडले. रमाईच्या जाण्याने बाबासाहेबांच्या आयुष्यात कधीच भरून न येणारी पोकळी निर्माण झाली. बाबासाहेब नेहमी म्हणत, मी कधीच फेडू शकणार नाही इतकी उधारी आहे माझ्या रामूची माझ्यावर.
शेवटी मला फक्त इतकेच म्हणावेसे वाटते, भीमरावांच्या कार्यात दिला मदतीचा हात, भीमरावांच्या कार्यात दिला मदतीचा हात, केली हिम्मतीने प्रत्येक संकटावर मात. पुण्यवान धैर्यशील हिम्मतवान बाई, पुण्यवान धैर्यशील हिम्मतवान बाई, सर्वांना पूज्य आहे ती महान रमाई, सर्वांना पूज्य आहे ती महान रमाई. त्यागमूर्ती माता रमाईच्या कार्यास व पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देतो. जय भीम, जय भारत. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.